नाटकाचा विषय आणि आत्ता घरचा विषय याचं काहीही साम्य नाहीये. माझ्याकडे समुपदेशनाची वेळ यायला अजून काही वर्ष शिल्लक आहेत.
नमस्कार, मी मधुरा शिधाई आणि कलाकृती मीडियावर तुम्हा सगळ्यांचं मनापासून स्वागत आहे. सध्या मराठी रंगभूमीवर अनेक नवनवीन नाटकांचे वेगवेगळे प्रयोग हाताळले जात आहेत आणि या सगळ्या गर्दीमध्ये एक नवं कोरं जुन्या विषयाचं जुनं नाटक पण नव्याने दाखल झालेलं आहे, ज्याचं नाव आहे नकळत सारे घडले. आणि त्यानिमित्ताने माझ्याबरोबर आहे आपल्या सगळ्यांची लाडकी अभिनेत्री डॉक्टर shweta pendse. हाय ताई.
नमस्कार. हाय.
नमस्कार, कशी आहेस?
मस्त, मजेत.
खूप खूप स्वागत आहे कलाकृती मीडियावर आणि सगळ्यात आधी अभिनंदन या नाटकासाठी, कारण का जवळजवळ चोवीस ते पंचवीस वर्षापूर्वी हे नाटक रंगभूमीवर आलं होतं आणि त्यानंतर आता पुन्हा एकदा नाटक दाखल झालेलं आहे आणि नुकतंच चालू झालं आहे आणि त्याचे इतके छान प्रयोग सुरू आहेत दणक्यात. मला सांग सगळ्यात आधी ह्याबद्दल कसं वाटतंय, कारण का हा एक महिन्याचा अनुभव कसा होता?
खूप खूप छान वाटतंय. एकतर आत्ता तू जसं म्हणालीस की जुना विषय, तर नाटक जुनं असलं तरी विषय जुना नाही आहे. विषय आजही रेलेव्हंट आहे आणि म्हणूनच ॲक्च्युली याचे प्रयोग इतके छान रिसीव्ह होत आहेत. प्रेक्षकांना तो एक कनेक्ट मिळतोय. आम्हालाही खूप मजा येते करताना, कारण शेखर ढवळीकर लेखक यांनी उत्तम लिहिलेलं आहे. दिग्दर्शक विजय केंकरे यांनीच ते चोवीस वर्षांपूर्वी केलं होतं, पण त्यांनीही नव्याने या नाटकाकडे बघितलं आहे आणि नव्याने त्याची सगळी ट्रीटमेंटच वेगळी आहे. आणि निर्माते राहुल पेठे आणि नितीन नाईक यांनी अशी संहिता निवडावी त्यांची पहिली निर्मिती म्हणून, नाट्यनिर्मिती म्हणून, ही आमच्यासाठी एक खूप भाग्याची गोष्ट ठरली आहे, कारण एका अत्यंत उत्तम नाटकात आम्हाला काम करायला मिळतं आहे. नाटक जसं असतं त्यानुसार प्रेक्षक त्याच्याकडे येतो, त्याच्यामुळे चांगल्या दर्जेदार संहिता असल्या तर दर्जेदार प्रेक्षक आपल्याला मिळतो, एक सुजाण प्रेक्षक मिळतो आणि त्यांच्यासमोर प्रयोग करण्याचा एक वेगळाच आनंद असतो. तो आनंद आम्ही लुटतो आहोत अक्षरशः दोन्ही हातांनी. खूप मजा येते प्रयोग करायला.
क्या बात आहे. पण नकळत सारे घडले नावामध्येच खरं तर खूप गोष्टी दडलेल्या आहेत आणि नाटकाचा विषय इतका वेगळा आहे. तुझ्या भूमिकेविषयी काय सांगशील?
हे हे नाटक मुळात एका छोट्याशा बीजा, कथा बीजाभोवती फिरतं. एक तरुण मुलगा आहे जो आयुष्यात कन्फ्युज्ड आहे थोडासा, जे टीनेजमध्ये मुलांचं होतं एक साधारण, त्यांना समजत नाही की आयुष्याची दिशा आपली काय ठरवायची आहे. आणि परत प्रत्येक घरात ती एक वरची पिढी असतेच जिच्याशी मतमतांतरं असतात या नवीन पिढीची. सो या दोन्ही पिढ्यांमधला दुवा असणारी ही भूमिका आहे माझी. मीरा समुपदेशकाची भूमिका आहे आणि दुवा आहे म्हणजेच बॅलन्स आला. सो एक ती बॅलन्स्ड भूमिका करताना मला खूप मजा येते. अत्यंत संयत आहे, दोन्हीकडे खूप ड्रामा आहे. नवीन पिढीचा एक स्वतःचा इमोशनल ड्रामा आहे, त्याला विरोध करणाऱ्या वरच्या पिढीचा एक ड्रामा आहे आणि कोणताच ड्रामा नसलेली अत्यंत संयत बॅलन्स्ड अशी ही भूमिका आहे. त्याच्यामुळे खूप शांतपणे, म्हणजे अडतीस कृष्णविला ज्याच्यामध्ये इतका हाय ड्रामा आहे, त्याच्यानंतर हे नाटक करताना असं शांत वाटतं. <laughs> छान कॅरेक्टर आहे. सगळ्यांना खूप आपलंसं वाटतं, कारण प्रत्येकाला असं वाटतं की असं कोणीतरी असावं ना आपल्याला समजावून सांगणारं आणि समजून घेणारं ॲट the same time. त्याच्यामुळे या कॅरेक्टर हे कॅरेक्टर खूप लवेबल होतं आणि म्हणून प्रेक्षकांनाही ते आवडतं. त्याच्यामुळे त्या कॅरेक्टरमुळे प्रेक्षकांना मी आवडते, तर ते मला छान वाटतं, येऊन भेटतात लोक सगळे.
पण खऱ्या आयुष्यामध्ये shweta म्हणून तू कशी आहेस?
मी घरात पण मोठी होते, म्हणजे मी मोठी बहीण आहे, मला लहान भाऊ आहे घरात. सो मोठी मुलगी म्हणून ती थोडीशी जबाबदारी आईकडे पण होती. सासरी मी मोठी सून, त्याच्यामुळे तो मोठेपणा कायम आहे. त्याच्यामुळे मी असं समजवलं आहे बरेचदा. मला उलट असं कधी कधी वाटतं की आपल्याला लहानच व्हायला मिळत नाही कधी. <laughs> ती ती माझी लहान होण्याची जी भूक होती ती मी आईचं पत्र हरवलं या नाटकात कुठेतरी पूर्ण करण्याचा प्रयत्न केला होता. पण त्याच्यामुळे असं समजून घेणं आणि समजवणं आणि परत शिक्षिका ना, मी लेक्चरशिप करायचे, त्याच्यामुळे स्टुडंट्स सोबत पण इंटरॅक्शन जे असतं तेही असं ओके अंडरस्टँडिंग आणि समजवण्याच्या ह्याच्यातच.
हो.
तर त्याच्यामुळे ही भूमिका तशी माझ्या अनोळखी आहे असं नाही, ओळखीची आहे. तिचा सूर ओळखीचा होता, कसा असायला पाहिजे एक आयडियली, पण अतीच समजूतदार आहे मीरा. <laughs> ते शेखर ढवळीकरांना त्याचं श्रेय जातं की तिचा लाईफकडे बघण्याचा दृष्टिकोन खूप क्लिअर आहे, खूप सॉर्टेड आहे. आणि मला त्याच्यातले छोटे छोटे कंगोरे आवडत आहेत की ती प्रसंगी हार्श होते, म्हणजे साम दाम दंडभेद सगळ्या गोष्टी ती वापरते या या नाटकात समुपदेशन करताना. सो चॅलेंज आहे, ॲक्ट्रेस म्हणून चॅलेंज आहे करायला, मजा येते.
क्या बात आहे. नकळत सारे घडले नाटकाचं नाव आहे. मला ऐकायला आवडेल तुझ्या आयुष्यामधली नकळत सारे घडले मोमेंट कोणती होती?
<laughs> बऱ्याचशा गोष्टी अगं नकळत घडून जातात. कितीतरी व्यक्ती आपल्याला नकळत भेटतात ज्यांच्याशी खूप चांगले मैत्र जुळतात. विजय केंकरे सरांची आणि माझी भेट अक्षरशः नकळत झाली होती, कारण कोणीतरी त्यांना मी लिहिलेल्या एका नाटकाची संहिता दिली होती. आमच्या नागपूरचेच ॲडव्होकेट आहेत त्यांनी, आणि त्याच्यामुळे सरांचा मला फोन आला, ती भेट नकळत झाली. कितीतरी गोष्टी म्हणजे right from selecting the subject for academics, everything happens नकळत. आणि हे नाटकही नकळतच आलं. आम्ही अडतीस कृष्णविला या नाटकाचा यू एस दौरा करत असताना सरांनी मला सांगितलं की आपण नकळत सारे घडले करतोय आणि त्यात तू मीराची भूमिका करतेस, आणि तेव्हा मला ते नव्हतं खरं वाटलं. सो हे नाटकही नकळतच होत आहे. सो अश
क्या बात आहे. आणि नाटकाचे प्रयोग आता दमदार चालू झालेले आहेत आणि विषय वेगळा आहे, त्याच्यामुळे प्रेक्षकांना तो भावतोय खूप. मला सांग, घरचं साधारण वातावरण कसं असतं की जे एक सुसंवाद आणि ह्या ज्या सगळ्या गोष्टी नाटकाच्या रूपामधून मांडण्याचा एक प्रयत्न केला जातोय, घरी वातावरण कसं असतं? तुला पण लहान हो.
माझ्या घरी हा माझ्या घरी माझ्या घरी सध्या तर बाप रे बाप, म्हणजे <laughs> माझा मुलगा चार वर्षाचा आहे आणि तिथे हे त्याला काही असं काउन्सिलिंग वगैरे नाही.
<laughs>
आमच्या घरात सतत मस्ती आणि मस्ती आणि मस्ती हे एकच वातावरण असतं. नाटकाच्या प्रयोगांमुळे मी बाहेर असते, त्याच्यामुळे घरी गेल्यावर त्याच्याशी धिंगाणा करत असतो आम्ही. आणि आमच्या घरात ते तो बॅलन्स सांभाळण्याचं काम माझा नवरा करत असतो, कारण त्याला आम्ही दोघं असे आहोत मस्तीखोर.
वेदव्रत ना या नाटकाच्या तालमींना सुद्धा होता नकळच्या, त्याच्यामुळे या सगळ्यांशी त्याची खूप छान मैत्री आहे. प्रशांत, तनिषा, आनंददादा या सगळ्यांशी मैत्री आहे. सो असं घरी अजिबात स्ट्रेसफुल वगैरे असं काही नाही आहे. थोडासा वेळ कमी दिला जातो कधी कधी घरी, कारण इतके सलग सध्या नाटकाचे प्रयोग आणि दोन नाटकं पॅरलली सुरू आहेत, अडतीस कृष्णलीला आणि हे, त्याच्यामुळे. पण अदरवाईज मस्ती मस्ती आहे. आणि नाटकाचा विषय आणि आत्ता घरचा विषय याच्यात काहीही साम्य नाही आहे. माझ्याकडे समुपदेशनाची वेळ यायला अजून काही वर्ष शिल्लक आहेत.
पण मालिका करताना आपलं जे काम असतं ते एक वेगळ्या पद्धतीचं असतं, तो एक वेगळा प्रेक्षक वर्ग असतो आणि नाटकाचा प्रेक्षक वर्ग वेगळा आहे. दोन गोष्टींमध्ये साधारण काय सगळ्यात मोठा फरक जाणवतो?
मालिका, चित्रपट आणि नाटक मुळात माध्यमच खूप वेगळी आहेत. इथे प्रेक्षकांशी थेट संवादच असतो तो एक प्रकारे. प्रेक्षक हसतायत, प्रेक्षक टाळ्या वाजवतायत, आमच्याबरोबर ते इमोशनल होत आहेत, रडतायत, रुमाल निघतायत खिशातून. आणि तर त्यावेळेला त्या संबंध अवकाशात आपण एकत्र बसलो असतो. मालिका तर खूपच वेगळं क्षेत्र आहे, कारण मालिका आम्ही केव्हा तरी ते एपिसोड्स लिहितो, ते कधीतरी शूट होतात आणि ते टेलिकास्ट कधीतरी नंतर होतात. आम्ही ते खूप आधी लिहिलेलं असतं लिहिताना, करताना सुद्धा. म्हणजे मी मालिकांमध्ये कामं पण जेव्हा करते तेव्हा वटपौर्णिमा जर आता काल होती समजा, तर ती काल जर टेलिकास्ट होणार असेल तर आम्ही ती दहा दिवस आधी शूट केलेली असते. होळी आमची दहा दिवस आधी झालेली असते, ती टेलिकास्ट नंतर होते. आणि त्याचा त्याच्या आता तरी सोशल मीडिया आहे तर लोकांच्या कमेंट्स आमच्यापर्यंत पोहोचतात. पण लहानपणी मी जेव्हा आभाळ माया किंवा वादळवाट किंवा अग्निहोत्र या मालिका बघायचे तेव्हा ते जे काही आवडत होतं ते सांगण्याचं काही माध्यम नव्हतं. तर मालिकांच्या प्रतिक्रिया उशिरा का होईना, ज्या बहुतांशी निगेटिव्ह असतात, त्या पोहोचायला जरा वेळ लागतो. पण नाटकात तो एक एक छान मेजर महत्त्वाचा पॉझिटिव्ह फॅक्टर असतो की प्रेक्षकांशी थेट संवाद. कर्टन कॉलला तर आम्हाला समोरून सांगतात छान झालं, आवडलं, हे छान. आणि चित्रपट हे आणखीनच वेगळं माध्यम आहे. म्हणजे चित्रपट बनत असतो एक दीड वर्ष, त्याच्यानंतर तो रिलीज होतो, मग तो प्रेक्षकांसमोर येतो. तोपर्यंत आपण इकडे इकडचा आपला दुसरा प्रवास खूप वेगळा झालेला असतो. पण या तिन्ही माध्यमांमध्ये काम करताना वेगळं आव्हान असतं आणि मला खूप आवडतं तिन्ही माध्यमांमध्ये काम करायला सुद्धा आणि लेखन करायला सुद्धा, कारण लेखनाची प्रक्रिया सुद्धा तिन्ही माध्यमांची खूप वेगळी आहे. बट प्रत्येक प्रत्येक याच्यात एक वेगळं आव्हान आहे. मालिकेत रोज लिहायचंच आहे, चित्रपट एकदाच बनणार आहे, त्याच्यामुळे तो लिहितानाची जबाबदारी आणखीन मोठी आहे आणि नाटकाची तर वेगळी आहेच. <laughs>
अगदी. तर मालिका विश्वामध्ये परत एकदा पुनरागमन करण्याचा काय विचार आहे?
हो हो, पुनरागमन म्हणजे काय, चांगल्या भूमिकेच्या प्रतीक्षेत आहे, कारण आता बरीच गॅप झाली आहे. त्याच्यामुळे जर टेलिव्हिजन स्क्रीनवर यायचं असेल तर मला उत्तम भूमिका, भूमिकेची लांबी महत्त्वाची नाही, पण हो उत्तम भूमिका करायचीच आहे, करायला आवडेल, छान वाटतं. कॅमेराशी आपण टचमध्ये राहतो आणि ते पण एक वेगळं चॅलेंज असतं, त्याच्यामुळे करायची तर आहेच, बघूया. <laughs>
मग विलन करायला आवडेल का असं छान नायिकाच?
असं काही नाही, असं काही नाही.
का असं काही नाहीये?
चॅलेंज कोणत्याही भूमिकेत असतोच निगेटिव्ह. मी असं सासर सुरेखबाईमधली विभा खूपच एन्जॉय केली आहे, जगले आहे. सो बघूया, मला असं काही नाही, उत्तम भूमिका इज उत्तम भूमिका, ती निगेटिव्हच असली पाहिजे किंवा पॉझिटिव्हच किंवा असं काही नाही. एखादी विनोदी भूमिका सुद्धा मला करायला खूप आवडेल, जी अगदी दोन दिवसाची असली तरी ती लक्षात राहील. सो <laughs>
क्या बात आहे. खूप छान वाटलं गप्पा मारून. प्रयोगाच्या काहीच वेळ आधी आम्ही छान गप्पा मारलेल्या आहेत आणि ताईने इतक्या छान वेळ देऊन गप्पा मारल्या, त्याच्यामुळे फार छान वाटलं. Thank you so much. प्रयोगासाठी खूप खूप शुभेच्छा आणि नाटकाच्या पुढच्याही सगळ्या प्रयोगांसाठी wish all the very best.
thank you thank you thank you thank you very much.
Thank Rasika हो, Kalakruti Media म्हणजे मनोरंजनाची लयलूट. मनोरंजन क्षेत्रातील किस्से व घडामोडींचा आस्वाद घेण्यासाठी Kalakruti Media या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ लाईक करा.